Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीस यासाठी मी डॉक्टर समिधा गांधी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे प्रवास बाईपणाचा. ए सांग ना, कधी होते मुलीची बाई? ए सांग ना, कधी होते मुलीची बाई? जेव्हा तिला जाणीव होते तिच्या शरीराच्या गोलाईची आणि आत कुठेतरी रुजण्यास आतुर असलेल्या स्त्रीबीजाची, की जेव्हा येणाऱ्या जाणाऱ्या नजरांचा बदललेला अर्थ तिला जाणवतो, एखादी रेंगाळणारी नजर तिच्या अंगांगावर रोमांच आणते, तेव्हा होते मुलीची बाई. एखादी रेंगाळणारी नजर तिच्या अंगांगावर रोमांच आणते, तेव्हा का होते मुलीची बाई? अवचित एखाद्या वळणावर कोणीतरी हक्काची मोहर उमटवते ओठांवर. अवचित एखाद्या वळणावर कुणीतरी हक्काची मोहर उठवते ओठांवर. हलकेच तिची जीभ फिरते तिच्या हुळहुळणाऱ्या ओठांवर. ती चव जेव्हा हवी हवीशी वाटते, ती चव जेव्हा हवी हवीशी वाटते, तेव्हा का मुलीची बाई होते? होत असेलही कदाचित. पण पण जेव्हा तिला आत्मभान येते, घडणाऱ्या अन्यायाविरुद्ध ती पेटून उठते. तिला मादी असण्यापेक्षा माणूस असणं जास्त आवडतं. जेव्हा ती गुणदोषांसकट स्वतःला स्वीकारते, स्वीकारते स्वतःचेच अस्तित्व स्त्री आणि माणूस म्हणूनही अगदी सहजतेने, स्वीकारते स्वतःचेच अस्तित्व स्त्री आणि माणूस म्हणूनही अगदी सहजतेने, तेव्हा तेव्हा खरा मुलीचा बाईपणापर्यंतचा प्रवास पूर्ण होतो. तेव्हा खरा मुलीचा बाईपणापर्यंतचा प्रवास पूर्ण होतो.